सांगली जिल्ह्यातील आष्टा येथील श्री चौंडेश्वरी देवीचा भावई उत्सव सोहळा लाखो भाविकांच्या उत्साहात संपन्न झाला आहे. सांगली जिल्ह्यातील आष्टा येथील श्री चौंडेश्वरी तथा अंबाबाई देवीचा मंदिर आहे. दोन हजार वर्षापूर्वी हेमाडपंथी हे मंदिर आहे. मंदिरात स्वयंभू मूर्ती आहे. हे प्राचीन शिल्प असून यातील कलाही रेखीव आहेत. भावई उत्सव सोहळा हा सांप्रदायिक खेळ आहे. मूळचा हा कर्नाटकमधील बदामी गावचा खेळ आहे. हा उत्सव बदामी येथून बंद होऊन आष्टा येथे साजरा होतो. हा उत्सव शेकडो वर्षापासून आष्टा येथे साजरा केला जातो. पूर्वीच्या काळी घनदाट जंगल होते. जंगलातील चंडमुंड हे राक्षस जनतेस फार त्रास देत असत. लोकांनी चौंडेश्वरी देवीला याबाबत विनवणी केली. या राक्षसाचा विनाश करण्यासाठी देवीने चंडीचा अवतार घेऊन पाच दिवस व पाच रात्री घनघोर युद्ध केले. त्याचप्रमाणे आष्टा येथे पारंपरिक पद्धतीने शेकडो वर्षापासून देवी आणि दैत्यामधील युद्ध हे खेळ स्वरूपात सादर केला जातो. यामध्ये अठरा पगड जाती आणि धर्माचे लोक, बारा बलुतेदार सहभागी होतात.
वहिवाटदार वंश परंपरा पुजारी. आष्टा येथे श्री चौंडेश्वरीचं मंदिर हे रामलिंग आष्टे ग्राम हे प्रभू रामचंद्राने स्थापन केलेलं अष्टलिंगापासून आहे, म्हणून याला आष्टा असं नाव पडले. यामध्ये आदिशक्ती चौंडेश्वरी देवीचं महात्म्य आहे. यामध्ये चतुर्भुज मूर्ती असून दैत्य दैत्याचा संहार करण्यासाठी इथं तिची उत्पत्ती झालेली आहे. या निमित्तानं आष्टेग्रामी भावई उत्सव हा सर्वसाधारण वीस ते एकवीस दिवस चालणारा खेळ समुदायाचा यात्रा स्वरूप आहे. यामध्ये प्रामुख्याने ज्येष्ठ वद्य दशमी या दिवशी प्रथम दिवा निघतो. यामध्ये दमामे पाटील नावाचे मानकरी मातीच्या मडक्यामध्ये कणकीचे दिवा करतात. त्यामध्ये चार वाते असतात, मेघ, राजा, प्रधान, चोर असे. त्यानंतर सोळा लोक कंकणविधी करतात. जे लोक बारा बलुतेदार असतात त्यांनी हातामध्ये कंकण धारण करायचं आणि दैत्याला युद्ध करण्यासाठी देवीला मदत करायची दैत्याबरोबर. त्याचबरोबर तिसऱ्या दिवशी देवी दैत्य स्वरूप घेऊन दैत्याचा शोध घेते, त्याला आळूमुळू म्हणतात. त्यानंतर त्या.